नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लातूर जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीस यामध्ये आरोग्यसेवक पन्नास टक्के तर या पदाच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तारीख जाहीर झालेली आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र उमेदवारांची यादी झेड पीच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याबद्दल अपडेट जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण लातूर झेडपीची जी जाहिरात निघालेली होती तर ती या ठिकाणी तुमच्यासमोर तुम्हाला दिसत असेल. यामध्ये आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के याच्या जवळपास एकशे पाच इतक्या जागा होत्या. या ठिकाणी खाली कॅटेगरी वाईज कशा प्रकारे जागा होत्या तुम्ही पाहू शकता. आता या पदाचे जे काही परीक्षा झालेल्या होत्या आणि त्यानंतर कंबाईन जे काही मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आलेली होती त्यानुसार आता पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच कागदपत्र पडताळणीचा टाईमटेबल पण जाहीर करण्यात आलेला आहे. तर तो टाईमटेबल आपण पुढे पाहू. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कागदपत्र पडताळणीसाठी जे काही नोटिफिकेशन आलेलं आहे ते तुमच्यासमोर आहे. यामध्ये तुम्ही विषय आणि संदर्भ या ठिकाणी वाचून घ्या. खाली तुम्ही पाहू शकता, उपरोक्त संदर्भ क्रमांक एक अन्वये सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत I B P S कंपनीकडून निकाल प्राप्त झाला असून सदर निकाल हा संदर्भ क्रमांक दोन अन्वये आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी पन्नास टक्के पदाची गुणवत्ता यादी या ठिकाणी झेडपीच्या या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती आणि जाहिरातीत नमूद केल्यानुसार व सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार सदर पदासाठी हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी पडताळणीकरिता I B P S कंपनीकडून प्राप्त झालेल्या यादीतील सर्व उमेदवारांचे कागदपत्र पडताळणी करणे आवश्यक आहे. त्यामुळे संदर्भ क्रमांक तीन अन्वये आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के म्हणजे हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठी I B P S कंपनीकडून प्राप्त झालेल्या यादीतील सर्व उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तपासणी दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस ते वीस नऊ दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आली आहेत. त्या ठिकाणी जे उमेदवार पंचेचाळीस टक्के प्लस मार्क घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत त्या सर्वच उमेदवारांची या ठिकाणी कागदपत्र पडताळणी ही केली जाणार आहे. तेव्हा यासोबत जोडलेल्या वेळापत्रकाप्रमाणे उमेदवारांनी त्यांना निश्चित करून दिलेल्या दिनांकास त्यांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच जाहिरातीतील नमूद आवश्यक कागदपत्रे त्याची एक प्रत साक्षांकित प्रतीसह जिल्हा परिषद लातूर येथे न चुकता उपस्थित राहावे. वेळापत्रकात नमूद केलेल्या दिनांकास कागदपत्रे पडताळणीकरिता गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेतून वगळण्यात येईल. तसेच गैरहजर उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत कागदपत्र पडताळणीकरिता त्यांना निश्चित करून दिलेल्या दिनांकात बदल केला जाणार नाही किंवा मुदतवाढ दिली जाणार नाही. त्यासंबंधित कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही याची गांभीर्याने नोंद घेण्यात यावी. आता खाली या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कागदपत्र पडताळणीसाठी पात्र उमेदवारांची यादी तुम्हाला खाली दिसणार आहे. तर जवळपास जेवढे उमेदवार या ठिकाणी पंचेचाळीस टक्के मार्क घेऊन पास झालेले आहेत त्या सर्वच उमेदवारांना या ठिकाणी कागदपत्र पडताळणीला बोलावण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
या ठिकाणी रोल नंबर असणाऱ्या उमेदवाराचा या ठिकाणी नाव, कुठल्या डेटला तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलेलं आहे, पुढे या ठिकाणी तुम्हाला टाईम आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचं जे काही स्थळ असणार आहे ते या ठिकाणी तुम्हाला तुमच्या नावासमोर पाहायचं आहे. तर ही अशा प्रकारे ही कागदपत्र पडताळणीची जी काही टाईम टेबल आहे आणि सोबतच कागदपत्र पडताळणीसाठी पात्र उमेदवारांची यादी आहे. तर याची पी डी एफ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला लिंक देण्यात आलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून सविस्तर कागदपत्र पडताळणीचा टाईम टेबल पाहू शकता. सोबतच यामध्ये आपलं नाव आहे का ते पाहू शकता. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.